महाराष्ट्र राज्य पक्ष श्री निलेश प प्रवीण पवार, तालुका प्रमुख स्वराज्य पक्ष यांचे नाशिक रोड आयुक्तालय येथे उपोषण. माननीय महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे यांना नाशिक येथे दौऱ्यावर आयुक्तालयात जनसंवाद या कार्यक्रमात निवेदन देऊन त्यांच्या उपोषणाबाबत तात्काळ निर्णय माननीय मंत्री महोदय यांनी दिला व संबंधित प्रकरणाबाबत त्वरित कार्यवाहीचे निर्देशही देण्यात आले असून याप्रसंगी श्री निलेश प्रवीण पवार यांनी आपले आमरण उपोषण स्थगिती देऊन उपोषण सोडविण्यात आले. त्याबद्दल निलेश प्रवीण पवार यांनी याप्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त करून सन्माननीय नामदार बावनकुळे साहेब यांचे आभार व्यक्त केले व या संदर्भात त्यांनी आनंद व्यक्त केला. वृत्तसंकलन Adhikaar news nashik, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक रोड, नाशिक.
स्टार्ट. बोला.
जय शिवराय. मी निलेश पवार, तालुका प्रमुख स्वराज्य. आज माझ्या उपोषणाचा तिसरा दिवस होता. अन्नत्याग उपोषण मी केले विभागीय कार्यालय नाशिक रोड येथे. तिसऱ्या दिवशी आज महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे आले होते. त्यांच्याकडे आम्ही आमचं निवेदन सादर केलं. निवेदन स्वीकारल्यावर महसूल मंत्र्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात आश्वासन दिले की आता इथून पुढची सर्व जबाबदारी व चौकशी हे मंत्रालयात होईल आणि शासन दरबारी याची आता चौकशी बसल आणि जे संबंधित दोषी अधिकारी आहेत, अमोल निकम तहसीलदार, तलाठी कोमल तोरणे, मंडळ अधिकारी बापूसाहेब ससे, मंगरुळे साहेब प्रांत अधिकारी जे तत्कालीन होते, या सर्वांची चौकशी लागून यांना तात्काळ सेवेतून बडतर्फ करू असा शब्द मला महसूल मंत्री बावनकुळे साहेबांनी दिला आहे. मी आशा करतो की माझा शब्द ते बाळगतील आणि लवकरात लवकर त्यांना सेवेतून बडतर्फ करतील अशी माझी. आणि आज त्यांच्या आश्वासनानंतर मी माझ्या उपोषणाला परावृत्त झालो आहे.